कस्टम्स, ड्युटी फ्री सर्वच गोष्टी याच्यामध्ये अत्याधुनिक. 26 जानेवारी झाले तेव्हा आर्टिलरीच्या अनेक विभागांनी सहभाग घेऊन अगदी युद्धाच्या आपण त्याची सुरुवात केलेली आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आपलं नाशिक पौराणिक ऐतिहासिक काळापासून आपलं धार्मिक क्षेत्र म्हणून सुद्धा आहे आणि इजिप्शियन प्रवासी टॉलेमीने इसवी सन 150 वर्षापूर्वीचा उल्लेख नाशिकला धर्मपीठ असा केला होता. दक्षिण भारतातील महाकुंभ मेळा भरणारं एकमेव नाशिक हे ठिकाण आहे. दक्षिण काशी असंही आपल्या नाशिकला म्हणतात. आणि 12 वर्षांनी येणारा रामकुंड आणि त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळा हा आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा असतो. भाजपाचे अनेक पदाधिकारी येत आहेत, आजी माजी सर्व शहराध्यक्ष आलेले आहेत आणि आता सुनीलजी केदार आलेले आहेत, सर्व नगरसेवक आलेले आहेत, अनेक नावं आहेत. माजी आमदार सानप साहेब आलेले आहेत, लक्ष्मण जंजावजी, तसंच बडगुजर साहेब, शाहू खैरे, सुरेश अण्णा पाटील, नवनिर्वाचित सर्व नगरसेवक आवर्जून इथे उपस्थित झालेले आहेत. कारण आत्ताच नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर हा पहिलाच कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्यामुळे आवर्जून सर्वच राजकीय क्षेत्रातील मान्यवर इथे आवर्जून उपस्थित झालेले आहेत, त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नाशिकची ओळख अजून एक घ्यावी लागेल.